गुरुजन वर्ग आणि इथे माझ्या जमलेल्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, इतिहास तो पासी पाठीमागे जरा, इतिहास तो पासी पाठीमागे जरा, झुकून नमस्कार करतो राजर्षी शाहू महाराज मुद्रा, राजर्षी शाहू महाराज मुद्रा. सामाजिक न्याय आणि मानवी हक्कासाठी अस्पृश्याच्या चळवळीचे क्षितिज विस्तारण्याचा खऱ्या अर्थाने प्रयत्न करणाऱ्या समाजसुधारणांपैकी एक म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. त्यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील कागल गावातील घाटगे कुटुंबात 26 जून 1874 रोजी जयसिंगराव व राधाबाई यांच्या पोटी यशवंतराव घाटगे या नावाने झाला. जयसिंगराव घाटगे हे गाव प्रमुख होते, तर त्यांच्या पत्नी राधाबाई मुधोळच्या राजघराण्यातील होत्या. तरुण यशवंतराव वयाच्या 10व्या वर्षापर्यंत त्यांचे शिक्षण त्यांच्या वडिलांनी सांभाळले. त्या वर्षी कोल्हापूर संस्थानातील राजा शिवाजी चौथ्याची विधवा राणी आनंदीबाई यांनी त्यांना दत्तक घेतले. दत्तक घेतल्यानंतर यशवंतरावांना शाहू छत्रपती अर्थात राजर्षी शाहू महाराज असे नाव पडले. प्रजेचे सुखात राजाचे सुख अशी त्यांची धारणा होती. शाहू महाराजांनी 1894 ते 1922 अशी कोल्हापूर 28 वर्षे अशी कोल्हापूरच्या गादीवर राज्य केले. त्या काळात त्यांनी साम्राज्यावर अनेक सामाजिक सुधारणा सुरू केल्या. त्यांचा शिक्षणावर भर होता आणि त्यांनी सर्वसामान्यांना शिक्षण उपलब्ध करून देणे हे त्यांचे ध्येय होते. जाता जाता एवढेच म्हणावे वाटते की समाज सुधारणांचे व्रत घेतले, प्राण सती ते त्यासी मानले, सारे जीवन अर्पण केले, शाहू महाराज अमर झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र.